नमस्कार. कायद्याची काय गरज आहे, कायदा कशासाठी असतो आणि तो का बनवला जातो, अशा अनेक प्रश्नांनी बऱ्याच जणांनी मला मेसेज केले आणि कमेंटमध्ये विचारलं की कायदा का असतो, त्याची काय गरज आहे. कायदा का असतो याचं कारण म्हणजे अगदी साधं सरळ आहे की कायदा म्हणजे खरं तर नियमांची संहिता असं आपण त्याला म्हणूयात. ही पद्धत बहुतेक वेळा चांगल्या लिखित सूचना आणि सूचनांच्याच स्वरूपात असते. कामकाज व्यवस्थित चालावं समाजाचं आणि म्हणून हा कायदा खूप आवश्यक आहे. कायदा हे खरं सांगायचं म्हणजे मानवी आचरणाचे सामान्य नियम आहेत ते, जे राज्याद्वारे स्वीकारले जातात आणि लागू केले जातात, ज्याचे पालन करणे समाजाला, समाजातील सगळ्या व्यक्तींना हे बंधनकारक आहे. तर आता तो कसा बंधनकारक आहे हे आपण आता बघूया. मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण बघतो आहोत की कायदा असणं गरजेचं खरंच आहे का? <clears throat> मला सांगा, जर कायदा नसेल तर या समाजात कुठल्याच व्यक्तीवर कोणतंच बंधन राहणार नाही. प्रत्येक व्यक्ती ही कायद्याचं जर बंधन नसेल तर ती स्वैराचाराने वागू शकते आणि वागेल. मग म्हणूनच कायद्याचे चार मुख्य उद्देश काय आहेत, तर ते आहेत की सुव्यवस्था राखणे समाजामधली, त्याचप्रमाणे जे मानके आहेत ते स्थापित करायचे, स्वातंत्र्याचं रक्षण करायला पाहिजे आणि विवादांचे निराकरण करायला पाहिजे. असं हे कायद्याचं उद्दिष्ट आहे. आणि त्यामुळेच हा जो कायदा आहे ह्या उद्दिष्टांना अनुसरूनच ह्या कायद्याची निर्मिती केली जाते. आता कायदा हा इतक्या व्यापक स्वरूपामध्ये आहे की त्याची एका शब्दात व्याख्या करणं हे खूप कठीण आहे, परंतु कायदा हा असणं खूप गरजेचं आहे. आपल्या समाजामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे घडत असतात, अनेक प्रकारच्या वादविवाद असतात, अनेक प्रकारच्या गोष्टी ज्या घडतात त्याला अनुसरून असे कायदे बनवले जातात. आणि म्हणून हा कायदा जो आहे हा पाच विभागामध्ये विभागलेला असतो. पहिलं म्हणजे घटनात्मक कायदा, दुसरं म्हणजे प्रशासकीय कायदा आणि तिसरं फौजदारी कायदा, चौथं नागरी कायदा आणि पाचवं म्हणजे आंतरराष्ट्रीय कायदा. आता ज्या वेळेला घटनांना अनुसरून, म्हणजे जसं की आता निवडणुका आहेत किंवा काही विधानसभेमध्ये काही घटना घडत असतील किंवा आणखीन काही गोष्टी अशा असतील की ज्या घटनेला अनुसरून असतील, तर त्यासाठी घटनात्मक कायद्यांचा उपयोग होतो.
आता जे कायदे प्रशासकीय म्हणजे जे आपले प्रशासनाशी संबंधित आहेत, अशा प्रशासनाशी संबंधित असलेल्या घडामोडी किंवा त्याच्यामध्ये काही वाद असतील तर त्यासाठी प्रशासकीय कायदा हा नेमला जातो. आता फौजदारी कायदा म्हणजे तर सगळ्यांना माहीतच आहे की फौजदारी कायदा म्हणजे जिथे फौजदारी गुन्हे घडतात, जसं की खून, दरोडे, मारामाऱ्या, हाणामाऱ्या, एकमेकांचा शिवीगाळ करणे, हा जो सगळा प्रकार आहे हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असतो आणि म्हणून त्यासाठी फौजदारी कायदा हा वेगळा आहे. आता नागरी कायदा आणि आंतरराष्ट्रीय कायदा. आता आपल्याकडनं आपले जे मोदी सरकार आहे, हे आपले पंतप्रधान जे आहेत ते कधीकधी बाहेरच्या देशात जातात, तिथल्या घडामोडी बघतात किंवा बाहेरच्या देशाशी आपले जे काही कॉन्टॅक्ट्स असतील त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये जे काही दळणवळण असेल, वाहतुकीच्या स्वरूपात असेल किंवा वस्तूंच्या स्वरूपामध्ये देवाणघेवाण असेल, काहीही असू शकतं. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ह्या आंतरराष्ट्रीय आहेत ना. तर आंतरराष्ट्रीय कायदा म्हणजे काय आहे? तर आंतरराष्ट्रीय कायदा हा तुमच्या अंतर्गत राष्ट्रांमध्ये जे जे काही घडामोडी घडतात त्यासाठी जो कायदा असतो तो हा कायदा आहे. तर आता हे कायदे का बरं असतात? <clears throat> तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक विकास, समाजाचा जो सामाजिक आणि आर्थिक विकास असतो त्याच्यात जे बाधा उत्पन्न करणाऱ्या गोष्टी घडत असतात त्या सामाजिक समस्या ज्या असतात त्या सगळ्यांना दूर करण्याचं काम हे कायदा करत असतो आणि म्हणून कायदा आवश्यक आहे. म्हणजे सामाजिक अन्याय आणि विघातक प्रवृत्ती नष्ट करणे, समाजाचा विकास करणे आणि हे कायद्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि म्हणून हे जे सगळे कायदे आहेत हे म्हणून बनवलेले आहेत. तर प्रत्येक गोष्टीला हा असा वेगवेगळा कायदा आहे. जिथून मानवाच्या वर्तनाचे नियम अस्तित्वात आलेत ना, तिथे बंधनकारक अशी वर्णांची कायदेशीर शक्तीसुद्धा निर्माण झालेली आहे, कारण ती गरजेची आहे. मला एक सांगा, जर आपल्या देशात कायदाच नसता तर खून, दरोडे, बलात्कार हे सर्रास घडले असते. मग तुम्ही म्हणाल की मॅडम ते तर आजही घडतातच आहेत. अगदी खरं आहे, आजही बलात्कार होतात, अगदी लहान मुलींवर बलात्कार होतात, ज्यांना काहीही ज्ञान नसतं आणि ज्यांना काहीही कळत नसतं, अशा लहान मुलींना कशा ना कशाचं आमिष दाखवून बलात्कार केले जातात. एवढंच कशाला, मोठ्या मुलींवरती सुद्धा ज्या ॲडल्ट आहेत त्यांच्यावर सुद्धा बलात्कार होतात. त्याहीपेक्षा पुढं जायचं म्हटलं तर महिलांवर सुद्धा बलात्कार होतात. अशा या घटना घडतात, अजूनही घडतात. परंतु मला सांगा, हे आजचं जे प्रमाण आहे हे शंभरात किती टक्के आहे? आपण असं गृहीत धरू की एक वीस टक्के असेल, परंतु ऐंशी टक्के प्रमाण कमी झालं आहे. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण हे आहे की कायदा आहे तो बंधनकारक आहे आणि कायद्याने त्या गोष्टीला शिक्षा मिळते हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि म्हणूनच अशा गोष्टींवर बंधन घालण्यासाठीच हा कायदा आहे आणि त्याचसाठी हा कायदा निर्माण करणं गरजेचं आहे. कायदा आहे म्हणून समाजावर बंधन आहे. तुम्ही म्हणाल की दरोडे तर आजही घडतात, अगदी खरी गोष्ट आहे. खून तर आज घडतात, अगदी बरोबर आहे. परंतु मी मगाशी म्हणल्याप्रमाणे किती प्रमाणात घडतात? शंभर टक्के जर दरोडे, खून आणि बद बलात्कार व्हायला लागले तर माणसाला जगणं कठीण होऊन जाईल. कायदा निर्माण झालेला आहे, देशामध्ये खून घडतं आहेत, बलात्कार घडतं आहेत, त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाते, त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये cases चालू होतात, त्यानंतर ते सिद्ध झालं की शिक्षा होते आणि सिद्ध तर होतच ते, कारण न्याय हा सत्याची बाजू घेतोच. न्यायमूर्ती देवता ही जी दाखवली की तराजू तिच्या हातामध्ये असतो, तो तराजू का असतो की तो न्यायाच्या बाजूने झुकतो. आता काही गोष्टी फार वेगळ्या घडतात, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं असतं, परंतु <clears throat> ज्या गोष्टी घडतात त्या काही बाबतीत चांगल्यासुद्धा घडतात आणि म्हणून आपण चांगल्या बाजूनीच विचार करूयात, सकारात्मक विचार करूयात. हा कायदा आहे म्हणून शिक्षा आहे, शिक्षा आहे म्हणून जो गुन्हेगार आहे त्याला भीती आहे कायद्याची, आणि त्याला कायद्याची भीती आहे म्हणूनच मागच्याच ठेस पुढचा शहाणा ही म्हण इथे उपयोगाला येते. कशी ते बघा. आता एखाद्याने बलात्कार केलेला आहे, त्याच्याबरोबर ते जे चार मित्र असतील तेही त्याच्यासोबत होते, म्हणजे सामूहिक बलात्कार झाला आहे असं आपण समजूयात. असं असताना सुद्धा जेव्हा एखादा एखाद्याला माफीचा साक्षीदार केला जातो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपण माफीचा साक्षीदार झालो तर आपण याच्यातनं वाचू, आणि आणखीन पुढची गोष्ट भविष्यातली लक्षात येते की पुन्हा ही घटना आपण आपल्याकडून घडू द्यायची नाही. अभ्यंकर खून खटला अभ्यंकर हा जो होता त्याच्यामध्ये सुद्धा माफीचा साक्षीदार केलेलाच होता. त्या माफीच्या साक्षीदारामुळेच तर सगळी खून प्रकरणाची ही जी घटना होती ही पुढे आली. म्हणजे कुणाला तरी एकाला माफीचा साक्षीदार करावा लागतो. ह्याचाच अर्थ काय होतो की तुम्ही म्हणजे त्याच्या त्या घटनेमधले बाकीचे जे लोक आहेत, आता हा घट ही हा जो अभ्यंकर खून खटला घटना आहे हा खटला कितीही गाजला होता खूप, म्हणजे माझ्या लहानपणाची ही घटना आहे, त्यावेळेला मी अगदी मला वाटतं सहावी सातवीत असेन तेव्हापासून हा खटला गाजत आलेला मी पाहिलेला आहे. आता हा जर खटला गाजलेला आहे तेव्हा सगळ्या लोकांपर्यंत देशात पोचला ना, परदेशात सुद्धा पोचला. मग मला तुम्ही सांगा, ह्या घटनांवरून समाज शहाणा होणार नाही का? तो दहा वेळा समोरच्याचा खून करताना विचार करेल. खून झाल्यानंतर सुद्धा तो का होतो, कशासाठी होतो, याची संपूर्ण तपासणी केली जाते. म्हणजेच काय आहे, कायद्याचं कुठंतरी बंधन आवश्यक आहे, बरोबर? <clears throat> आणि ते बंधन तर गुन्हेगार गुन्हा करण्यास धजावत धजावणारच नाही.
त्यामुळे म्हणून म्हटलं मी की जिथे मानवाचं वर्तन सुरू होतं तिथे नियम अस्तित्वात येतात, तिथे कायदा बंधनकारक होतो आणि त्यामुळेच समाजातील लोकांवरती या कायद्याने बंधन ठेवलं जातं आणि म्हणून त्यासाठीच कायदा हा बनवला जातो आणि तो गरजेचासुद्धा आहे. आता कायदा कोण बनवतं, का बनवतं हे आणखीन एक वेगळंच आहे. ह्याबद्दल मी पुढच्या एपिसोडमध्ये माहिती देईन. परंतु आत्ता सांगायचं म्हणजे कायदे अनेक प्रकारचे आहेत. प्रत्येक गुन्ह्यासाठी वेगवेगळे कायदे आहेत. सामाजिक कायदा आहे, तो समाजासाठी असतो. त्यानंतर बँकेच्या ज्या घडामोडी घडतात त्यासाठी बँकिंग कायदा वेगळा आहे. महिलांसाठीचे कायदे आणखीन वेगळे आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये महिलांना सोडून दिलं जातं, टाकून दिलं जातं, ज्यांना मारहाण केली जाते किंवा पोटगी मिळत नाही, अशा प्रकारचे जे काही महिलांचे महिलांच्या संरक्षणासाठी असलेले कायदे हे महिलांसाठीचे वेगळे कायदे आहेत. त्याचप्रमाणे वस्तू सेवा कर असेही कायदे वेगळे आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी कायदे वेगवेगळे आहेत. तेव्हा कायदा का असतो या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना मिळालं असेल. ह्यामधून जर तुम्हाला माहिती तुम्हाला आवडली असेल, योग्य आहे असं वाटलं असेल तरच तुम्ही नक्की लाईक करा. तुम्हाला नसेल आवडली तरी माझं काहीच म्हणणं नाही, परंतु लाईक नक्की करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही माहिती सर्वांपर्यंत शेअरही करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केल्यास तुम्हाला अशा अनेक प्रकारच्या माहिती मिळतील. तर धन्यवाद. मी इथेच थांबते. पुढच्या व्हिडिओसाठी पुन्हा एकदा तुम्हाला नवीन विषय घेऊन मी सादर होईन.